छत्रपती संभाजीनगर शहरातील महत्त्वाचा समजला जाणाऱ्या जळगाव रोडवर चुकीच्या पद्धतीने काम केल्यामुळे रस्त्यावर खड्डे पडले आहेत. त्यात पाणी साचत आहे. यामुळे अपघातांची संख्या वाढली आहे. काल झालेल्या मुसळधार पावसामुळे जळगाव रोडवर पाणी साचल्यामुळे अपघात घडले. या अपघात प्रकरणी संबंधित ठेकेदारावर गुन्हे दाखल करावे या मागणीला घेऊन नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. संबंधित ठेकेदारावर गुन्हे दाखल करावे अशी मागणी करण्यात येत आहे.
आंदोलन केलंय, कशा संदर्भात आणि काय मागणी आहे प्रमुख?
नाही, अत्यंत दुर्दैवी घटना काल रात्री घडलेली आहे. काही अनेक लोकांचे ॲक्सिडेंट झालेले आहे. याला सर्वस्व जबाबदारी त्या ठेकेदाराची आहे, ज्याने जळगाव रोड जो इथून तिथून तो काम करताय त्या ठिकाणी त्यांनी स्ट्रॉम लाईन केलेली आहे. परंतु त्या स्ट्रॉम लाईनला जे आउटलेट आहे ते कुठंच नाही आहे आणि त्यांनी दोन्ही साईडनी स्ट्रॉम लाईनची लाईन उंच घेतलेली आहे. इकडनं डिवायडर आहे. रस्त्याच्या मध्ये फार मोठाल्या प्रमाणात पाणी साचले, एकदम तलावाचा स्वरूप त्या ठिकाणी आलं होतं आणि त्याचमध्ये त्या ठिकाणी खड्डे पडले, त्याच्यामध्ये महिलांचे ॲक्सिडेंट झाले भरपूर. वारंवार त्या अधिकाऱ्यांना आम्ही सूचना देऊन सुद्धा MSIDC जे ते ठाकरे आहे त्यांना रात्री सांगितले, परवाही सांगितलं, संबंधित महापालिकेने सांगितलं, तरीसुद्धा त्या लोकांनी या सगळ्या गोष्टीकडे दानगुजरा करून आज दुर्लक्षित केलं. त्याच्यामुळे आज आम्ही त्या ठिकाणी गेलो, रस्त्यावर लोक उतरले आणि आज त्या ठिकाणी रस्ता रोको केला. लोकांच्या भावना आहे. आता पोलिसांनी त्या ज्या लोक पडलेले होते त्या त्या लोकांनी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी आज सांगितलेला आहे. येणाऱ्या काळात त्यांनी गुन्हे दाखवून त्या संबंधित ठेकेदारावर कारवाई नाही केली तर आम्ही मोठं आंदोलन यावेळी छेडणार.